मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News 14. Lok Sabha निवडणुकीत भाजपने 400 तर काय 200 जागा जिंकून दाखवाव्यात, शिवसेना नेते संजय राऊत यांचे भाजपला सातपूर येथील सभेत जाहीर आव्हान. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेना नेते संजय राऊत यांची अशोकनगर येथील अंबिका चौकात सभा संपन्न झाली. यावेळी त्यांनी भाजपला खुले आव्हान दिले. व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, शिवसेना नेते दत्ता गायकवाड, सचिन मराठे, देवानंद बिरारी, आमदार नरेंद्र दराडे, काँग्रेसच्या प्रवक्त्या डॉक्टर हेमलता पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष गजानन शेलार, माजी आमदार नितीन भोसले, युवक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ, माजी आमदार योगेश घोलप, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते डॉक्टर DL Karad तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संजय राऊत यांनी घणाघाती भाषण केले.
नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोघांना घालवण्यासाठी या पद्धतीने लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. नरेंद्र मोदींनी आता राम आठवलाय, हिंदुत्व आठवलाय, पण लोक त्यांच्याकडे बघायलाच तयार नाही. असं भस्म बिस्म लावून भाषण करतो. हे काय प्रधानमंत्र्याचं काम आहे? इथे चंदन बिंदन लावतो. काल कुठेतरी पाहिलं मी त्याला, अयोध्येत जाऊन रोड शो केला, त्याच्याकडे राम बघायला तयार नाही स्वतः. लोक काय बघणार? हिंदुत्ववादी त्याला ज्या देणग्या मिळालेल्या आहेत ना निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 10,000 कोटी, बरं का, त्या 10,000 कोटीमध्ये 4 कंपन्या अशा आहेत 550 कोटी देणाऱ्या, ज्या गोमांस बीफ एक्सपोर्ट करतात. आम्हाला इथे अक्कल शिकवतात गोमांस रक्षण, गोवंश रक्षा. आणि गायी कापणाऱ्या कंपन्यांकडून नरेंद्र मोदींनी 550 कोटी रुपये घेतले निवडणूक.
तर सुधाकर बडगुजर, विलास अण्णा शिंदे, नितीन भोसले यांचीही भाषणे झाली.
आक्षेप सुद्धा घ्यायला त्यांच्याकडे कुठल्याही जागा नाहीये, कुठलाही आरोप करायला त्यांच्याकडे जागा नाहीये. आणि मग अशा पद्धतीने की ग्रामीण भागातला व्यक्ती आहे, हे आहे, ते आहे. अहो, तुमचा सर्वात जास्त शिकलेला माणूस या ठिकाणी राजाभाऊ आहे. फक्त या मातीशी नाळ जुळलेली आहे आणि म्हणून साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि साधाच माणूस, सर्वसामान्य माणूस सर्वसामान्यांचे प्रश्न समजू शकतो. आणि म्हणून येत्या मी सर्व पक्षाच्या नेत्यांचे आभार मानतो की राजाभाऊ सारखे व्यक्तिमत्व आम्हाला उमेदवार म्हणून दिलं. साहेब, आपण
या नाशिक शहरामध्ये राजाभाऊ वाजे प्रत्येकाच्या मनामनामध्ये पोहोचलेले आहेत. किती मताने विजय होईल हे सांगता येत नाही साहेब, परंतु 3 लाखाच्या फरकाने अधिक जास्त मताने विजय होईल.
आपण फार चांगला निर्णय घेतला. आदरणीय उद्धव साहेबांनी आणि आपण दोघांनी जो निर्णय घेतला त्या सर्व निर्णयाचं स्वागत ह्या प्रत्येक तमाम शिवसैनिकांनी केलेलं आहे. कदाचित आपल्याला पूर्वीचा उमेदवार जर दिला असता तर आपल्याला अडचणी निर्माण झाल्या असत्या साहेब. आज मला जाणीव झालेली आहे, कारण आत्तापर्यंत काही गोष्टी समोर आलेल्या नव्हत्या. एकच उदाहरण देतो मी. शिवसैनिकांचं श्रद्धास्थान हे शिवसेना कार्यालय आहे. मग
10 वर्ष झाले या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार निवडून आलेले आणि 10 वर्ष झाले हा समोर ज्याचं ऑफिस आहे तो गद्दार हेमंत गोडसे निवडून आलेला आहे. या मतदारसंघाचा माजी आमदार म्हणून मी आज तुमच्याकडे मागणी करतोय, 1001% राजाभाऊ वाजेंचा विजय होणार म्हणजे होणार. परंतु
डोनेशन दिल्याशिवाय ऍडमिशन नाही आहे आणि एवढं करून डिप्लोमा डिग्री झाले तरी 12,000 रुपयाची नोकरी आहे. हे कशामुळे झाले? आपोआप तुमचं नशीब फुटलं म्हणून नाही आहे. या देशाच्या सरकारने शेतकरी आणि कामगारांच्या विरुद्ध, जनतेच्या विरोधातले कायदे केले म्हणून झालेले हे सगळे कायदे आणि धोरण बदलायचंय. म्हणून महाविकास आघाडीचं सरकार, इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये प्रस्थापित झालं पाहिजे. याच्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलेलो. परत एकदा रस्ते.
यावेळी विविध पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, डीजी सूर्यवंशी, मधुकर शेठ जाधव, नैना गांगुर्डे, सौ हेमलता कांडेकर, देवा जाधव, निवृत्ती इंगोले, गोकुळ निगळ, विलास आहेर, किशोर निकम, इंद्रभान सांगळे, वैभव ढिकले, दिनकर कांडेकर, GS Sawale, Balasaheb Jadhav, Pravin Nagare, Dhananjay Rane, Naresh Sonawane, doctor सौ ऋषाली सोनवणे, समाधान देवरे, नाना वाघ, विजय बुरकुल, सुनील मौले, गौरव जाधव, धीरज शेळके, रमेश धात्रक, दिनकर कांडेकर, गोकुळ नागरे, अशोक पारखे, लखन कुमावत, दत्ताजी वामन, किरण शिंदे, बाळा आव्हाळे, साहेबराव जाधव यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.